मित्रांनो, दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्यक्ष राज्यकारभाराची सूत्रे आपल्या हातात घेतली. दोन एप्रिल एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकशाही स्वराज्य पक्षाच्या वतीने निवडणूक जिंकलेल्या काही हिंदू नगरसेवकांचा सार्वजनिकरित्या सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केले होते. या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, आज रोजी ढोंगी लोकांनी राजकारणात प्रवेश केलेला असल्यामुळे सावध राहण्याची गरज आहे. दोन एप्रिल एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी देवकीबाई दामोदर कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सिद्धार्थ कॉलेजमध्ये सभा संपन्न झाली. दोन एप्रिल एकोणवीसशे एकोणसाठ रोजी तिबेटी धर्मगुरू दलाई लामा चौदावे यांनी भारतामध्ये आश्रय घेतला.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.